माझा प्रश्न एवढाच आहे की तेवीस टक्केच खरेदी आपण का केली त्याचं उत्तर दिलं पाहिजे. समितीचा अहवाल काय आलेला होता या भ्रष्टाचारामधला तो आपण सांगितला पाहिजे. आणि आता महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटल्समध्ये औषधी पुरवठा तुम्ही सांगता, आम्हाला रेकॉर्डवर नेहमी येतं, सरकार कोणाचे असो ते म्हणले की आमच्याजवळ औषध मुबलक आहे, पण हॉस्पिटलमध्ये गेलं तर ते मिळत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी अद्ययावत करण्यासाठी शासनाच्या उपाययोजना सांगा.
अध्यक्ष महोदय, मगाशीच मी सांगितलं की हा तेवीस टक्केच पुरवठा झाल्यामुळं आपण वस्तू प्राधिकरण नेमलं, हे हाफकिनकडनं काम काढून घेतलं. मी सन्मान्य सदस्य नाना पटोलेला विनंती करेन की त्यानंतर आपण वस्तू प्राधिकरण केलं, त्याची समिती जी ते म्हणतायत त्याचा काय अहवाल माझ्याकडे आहे, मला मला मिळाला तर मी पटलावर ठेवीन, कारण त्याची माहिती माझ्याजवळ आज नाही. परंतु मी एक सांगतो, नाना पटोलेंची एक समिती सदस्य समिती नेमू आणि त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय सगळ्या हॉस्पिटलमध्ये जावं आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये औषध नाही दाखवावं ते सांगतील ते मी ऐकायला तयार आहे.